नमस्कार, मी अजित चव्हाण. नुकताच देशभरामध्ये पुतळ्यांच्या निमित्तानं कसा वाद पेटलेला आहे हे कालपासून आपण बघतोय. त्रिपुरामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आता अस्तित्वात येणार आहे. भाजपला बहुमत मिळून 48 तास झाले नाहीत तोच लेनिनचा पुतळा, इथल्या डाव्या पक्षाने उभारलेला लेनिनचा पुतळा भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी तोडून टाकला. देशभरामध्ये त्याचे पडसाद उमटले. त्यानंतर पेरियार स्वामींच्या पुतळ्यावरती दगडफेक झाली. कलकत्त्यामध्ये श्यामाप्रसाद मुखर्जींच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली. महाराष्ट्रामध्ये देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची उंची जास्त आहे की चौथऱ्याची उंची वाढवली यावरून विरोधी पक्षांनी आज सरकारवरती टीका केली. एकूणच काय तर पुतळ्यांच्या बाबतीमध्ये कालपासून जो वादंग सुरू झालाय ते आजही क्षमता शमत नाहीये. या सगळ्या मुद्द्यावरती काल आपण रोखठोकमध्ये विशेष चर्चा घेतली, पण सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये या पुतळ्यांच्या निमित्तानं मोठं वादंग निर्माण झालंय. सर्वसामान्यांना काय वाटतं, या देशातल्या सर्वसामान्य जनतेला काय वाटतं ते जाणून घेण्याचा आज दिवसभर आम्ही प्रयत्न केलाय आणि पुढं आता काही वेळ आपण तेच पाहणार आहोत. जनतेच्या मनात या पुतळ्यांबद्दल काय आहे, पुतळ्यांचा वाद किती योग्य. तर देशभरामध्ये विविध महापुरुषांच्या पुतळ्याचा मोठा वाद निर्माण झालाय. सत्तेच्या उन्मादात कुठं पुतळे जमीनदोस्त केले जात आहेत तर कुठं सूडबुद्धीनं पुतळ्यांची विटंबना होते. त्रिपुराच्या पाठोपाठ पश्चिम बंगाल, तामिळनाडू, महाराष्ट्रातही पुतळ्याचा वाद पेटला. महाराष्ट्रात छत्रपतींच्या सागरी स्मारकाच्या पुतळ्याची उंची कमी करण्यावरून वाद निर्माण झाला, तर पुण्यामध्ये दादोजी कोंडदेवांची प्रतिमा लावण्यावरून वाद उफाळून आला. त्रिपुरामध्ये लेनिनचा पुतळा जमीनदोस्त केल्याची प्रतिक्रिया पश्चिम बंगालमध्ये उमटली. जनसंघाचे संस्थापक श्यामाप्रसाद मुखर्जींच्या पुतळ्याची तोडफोड करण्यात आली, तर तमिळनाडूच्या वेल्लोरमध्ये पेरियारांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आलेली. पाचही ठिकाणची या घडामोडी आपण बघितल्या आणि आता पुढे वळूयात आपण. देशभरामध्ये या पुतळ्यांवरून राजकारण रंगलंय. सूडबुद्धीनं काही ठिकाणी पुतळ्यांची विटंबना केली गेली. एका ठिकाणचा पुतळा पडल्यानंतर पुतळ्यांचं राजकारण नेमकं कुठल्या थराला गेलंय पाहूयात.
त्रिपुरात कॉम्रेड लेनिन यांचा पुतळा पाडण्यात आला. तामिळनाडूत रामास्वामी पेरियारांच्या पुतळ्याची विटंबना झाली. पश्चिम बंगालमध्ये श्यामाप्रसाद मुखर्जींच्या पुतळ्याला काळं फासण्यात आलं. देशभरात महापुरुषांच्या पुतळ्यांवरून असे वाद सुरू झाले. त्रिपुरामध्ये भाजपची सत्ता आल्यानंतर काही कार्यकर्त्यांनी बुलडोझर लावून रशियन राज्यक्रांतीचे प्रणेते कॉम्रेड व्लादिमीर लेनिन यांचा पुतळा पाडला.
त्याची सुरी ओढत द्रविडी विचारवंत EVR Ramaswamy Periyar यांचे पुतळे तोडण्याची धमकी भाजप नेते एच राजा यांनी दिली होती. मंगळवारी संध्याकाळी तामिळनाडूच्या वेल्लोरमध्ये पेरियार यांच्या पुतळ्यावर दगडफेक करून ही धमकी खरी करण्यात आली. सत्तेच्या उन्मादात घडलेले हे प्रकार. त्याचा बदला घेण्यासाठी कोलकात्यात जनसंघाचे संस्थापक असलेल्या श्यामाप्रसाद मुखर्जींच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली. जाधवपूर विद्यापीठात शिकणाऱ्या 6 कम्युनिस्ट कार्यकर्त्यांनी सुडबुद्धीनं केलेली ही कृती. महापुरुषांच्या पुतळ्यांची नासधूस आणि विटंबना करण्याची लाटच जणू देशात आली आहे. या घटनांवर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली. अशा हिंसक घटना रोखण्यासाठी तातडीनं पावलं उचलण्याचे आदेश त्यांनी गृह खात्याला दिले.
किसी भी महापुरुष की statue को तोड़ा जाना, इसको कभी भी जस्टिफाई नहीं किया जा सकता। जो कुछ भी घटनाएं कुछ हुई हैं, बहुत ही दुखद हैं, बहुत ही दुर्भाग्यपूर्ण हैं और इस संबंध में हमारी होम मिनिस्ट्री ने एक एडवाइजरी भी जारी की है। और इतना ही नहीं, बल्कि हमारी पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष ने भी कहा है कि यदि कोई भी किसी के संबंध में कोई शिकायत यदि मिलेगी तो आवश्यक कार्रवाई भी की जाएगी।
पुतळा विटंबना प्रकरणाचे जोरदार पडसाद राज्यसभेतही उमटले. पुतळे तोडण्याच्या घटनेचा निषेध नोंदवत विरोधकांनी गोंधळ घातल्यानं राज्यसभेचं कामकाज तहकूब करावं लागलं.
I have seen in media certain places that statues of different people were vandalized at different places, leaders. Whether it is Tamil Nadu, whether it is West Bengal, whether it is Tripura, whoever does it, it's mad and appropriate authorities, I hope, will take firm action. That is mad and this is bad. Try to understand.
मुळात अशा प्रकारे पुतळे पाडून नेमकं काय हाती लागणार आहे तेच कळत नाहीये. पुतळे पाडल्यानं विचार संपत नाहीत हे या पुतळे पाडणाऱ्यांना कधी समजणार? Bureau report, Zee media.
तर महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या अरबी समुद्रातल्या पुतळ्याची उंची कमी करण्यावरून विधानसभेमध्ये वाद पेटला. राज्य सरकारनं शिवरायांच्या सागरी स्मारकाचा आराखडा बदललाय, चौथऱ्याची उंची वाढवली आहे, पुतळ्याची कमी केली असा आरोप राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांनी केला. खर्च कमी करण्याकरता राज्य सरकार हे बदल करत आहे असा आरोप चव्हाणांनी केला. राष्ट्रवादीच्या नेत्यांनी देखील हा मुद्दा उचलून धरत पुतळ्याची उंची 160 मीटरवरून 126 मीटरपर्यंत कमी करण्यात आल्याचा आरोप अजित पवार आणि जयंत पाटलांनी केला. तर हा विषय महत्त्वाचा आहे, सभागृहाचं कामकाज स्थगित करा आणि या विषयावर चर्चा करा अशी मागणी सभागृहाचे ज्येष्ठ सदस्य गणपतराव देशमुखांनी केली.
स्मारकाची उंची वाढवलेली आहे, पण कशी वाढवलेली आहे? तर ब्रॉन्झ धातूच्या पुतळ्याची उंची कमी करून तो खर्च वाचवलेला आहे आणि सिमेंट कॉन्क्रीटच्या चबुतऱ्याची उंची वाढवलेली आहे. त्यामुळे एकूण स्मारकाची उंची मोठी आहे. म्हणजे तुम्ही उद्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तुम्ही 10 फुटाचा कराल आणि चबुतर तुम्ही 200 मीटर कराल आणि सांगाल स्मारक आमचं सर्वात मोठं झालं. यामध्ये साधा प्रश्न उपस्थित आहे की ब्रांचच्या पुतळ्याची उंची का कमी केलेली आहे?
या सरकारचं नक्की काय चाललेलं आहे, कशा करता हे अशा पद्धतीने वागताय? अध्यक्ष महोदय, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन त्यांनी त्या ठिकाणी निवडणुका जिंकण्याचा प्रयत्न केला आणि आता महाराजांची उंचीच कमी करण्याचा डाव यांचा आहे का काय? कशा करता काय पद्धतीने काम चाललं? हे अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातली जनता अजिबात सहन करणार नाही. जगातलं सर्वात उंच अशा प्रकारचं स्मारक युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचं झालं पाहिजे, ते तमाम महाराष्ट्रातल्या जनतेची अशा प्रकारची मागणी आहे आणि ते मागणीची पूर्तता करण्याच्या करता स्वतः मुख्यमंत्र्यांनी, पंतप्रधानांनी किती महिन्यापूर्वी भूमिपूजन केलं, अजून पुढे काम सुरू नाही. रोज सांगितलं जातं, परंतु सुरू करत असताना जगातलं सर्वात उंच स्मारक म्हणूनच त्याची नोंद इतिहासामध्ये झाली पाहिजे. ते जर कमी करण्याचा प्रयत्न तुम्ही केला तर काळ तुम्हाला माफ करणार नाही, जनता तुम्हाला माफ करणार नाही, तुम्हाला निश्चितपणे त्यांची किंमत मोजावी लागेल.
मी सरकारच्या माध्यमातून सभागृहाला आणि महाराष्ट्राच्या तमाम जनतेला आश्वस्त करतो की छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पुतळा जगातला सर्वात मोठा पुतळा होईल. तुम्हीच ठरवाल का? 210 मीटरचा हा पुतळा तयार करण्याचा निर्णय झाला. हा 210 मीटरचाच राहील, यामध्ये कुठेही सभागृहाने किंवा जनतेने शंका उपस्थित करू नये.
तर पुण्यामध्ये दादोजी कोंडदेव पुतळा प्रकरणानं पुन्हा एकदा डोकं वर काढलं. पुण्याच्या महापालिकेत याच्यातनं आज राडा झाला. सकाळी 9 वाजता दादोजी कोंडदेवांची प्रतिमा या ठिकाणी ठेवण्यात आली. ती 2 तासातच हटवण्यात आली. ब्राह्मण महासंघाचे कार्यकर्ते या ठिकाणी पोहोचले होते. नंतर संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते पोहोचले. पाहूयात हे नेमकं नाट्य काय घडलं.
महानगरपालिकेच्या प्रॉपर्टीमध्ये असं कसं झेंडा लावू शकता? तुम्हाला परमिशन कोणी दिली? हे तुम्ही काय प्रशासनाचे जाऊ आहेत का? इथं तुम्ही याचा पुतळा लावायला लगेच लगेच घेऊन जायचा, थांबवायचा नाही. थांबा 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 थांबा, तुम्ही लगेच घेऊन जायचा, लगेच घेऊन जायचा. म्हणजे मग परमिशन आहे का? मी इथं शिवाजी महाराजांचा पुतळा लावला. थांबा.
पुणे महापालिकेच्या प्रांगणातला हा राडा. या राड्याचं निमित्त शोधायचं असेल तर तब्बल 6 वर्ष मागे जावं लागेल. 6 वर्षांपूर्वी पुण्याच्या लाल महालातून दादोजी कोंडदेवांचा पुतळा हटवला. मराठा संघटनांच्या दबावातून तत्कालीन सत्ताधाऱ्यांनी रात्रीच्या अंधारात हा पुतळा हटवला होता. दादोजी कोंडदेवांच्या पुण्यतिथीचं औचित्य साधत ब्राह्मण महासंघानं हा विषय पुन्हा उकरून काढला. लाल महालातून हटवण्यात आलेल्या पुतळ्याची इतर ठिकाणी स्थापना करण्यात यावी अशी त्यांची मागणी आहे.
त्यासाठी त्यांनी महापालिकेच्या प्रांगणात दादोजींच्या प्रतिमेचं पूजन केलं. सकाळी 9च्या दरम्यान म्हणजे महापालिकेतली वर्दळ वाढण्यापूर्वीच त्यांनी हा कार्यक्रम उरकून घेतला.
मुळात संभाजी ब्रिगेडने प्रतिमा भाग काढ केलेलं नाही. तुम्ही जर माझ्या सकाळची व्हिडिओ बघितले असतील 9 वाजता, तर मी तेच सांगितलं होतं की एक तासभर आम्ही प्रतिमा ठेवणार आहोत आणि नंतर परत घेऊन जाणार आहोत. कारण महानगरपालिकेची जागा आमची काही खाजगी मालमत्ता नाही, आमची खाजगी जागा नाही आहे. तिथं दादोजी त्यांनी आश्वासन जे दिलं होतं आम्हाला की सत्तेवर आल्यानंतर आम्ही ते बसू, त्याची फक्त त्यांना आठवण करून द्यावी या उद्देशाने आम्ही तिथं केलं. तासभर आम्ही थांबलो आणि आम्ही ती प्रतिमा घेऊन जात आहोत. ते आले नसते तरी आम्ही ती प्रतिमा घेऊनच जाणार होतो.
ब्राह्मण महासंघाच्या या आंदोलनाची कुणकुण लागताच संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते घटनास्थळी दाखल झाले. दोन संघटनांच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार वादावादी झाली.
या ठिकाणी कुठलीही परवानगी न घेता आणि कुठलाही आदेश नसताना सुद्धा ब्राह्मण महासंघाने या ठिकाणी बसवले. या उपरोक्त आम्ही या ठिकाणी महापौरांना घेराव घालणार आहोत, त्यांना जाब विचारणार आहोत की तुम्ही आनंद दवे आणि ब्राह्मण महासंघावरती जर गुन्हा दाखल नाही केला तर आम्ही तुम्हाला इथनं पुढं महानगरपालिकेत रोज घेराव घालत जाऊ. या ठिकाणी महानगरपालिकेच्या एकाही सुरक्षा रक्षकांनी या ठिकाणी प्रतिमा लावणाऱ्यांना विरोध केलेला नाही, याच्यापेक्षा मोठी शोकांतिका असू शकत नाही आणि या सगळ्यांना महापौर मुक्ता टिळक यांचा छुपा पाठिंबा आहे असा आमचा स्पष्ट आरोप आहे.
जवळजवळ अर्धा तास हा राडा चालल्यानंतर ब्राह्मण महासंघाच्या कार्यकर्त्यांनी महापालिकेच्या प्रांगणातली दादोजींची प्रतिमा काढून घेतली. त्यानंतर वातावरण शांत झालं. बोथट पुतळे पथापथांवर ही थोरांची विटंबना, कणभर त्यांचा मार्ग अनुसरा, वांझ गोडवे गाऊ नका, ही कुसुमाग्रजांची कविता. जाता जाता त्यांची आठवण झाली. अश्विनी पवारसह bureau report, Zee media, Pune.
पुण्यामध्ये महापालिकेच्या आवारात दादोजी कोंडदेवांची प्रतिमा बसवण्याकरता आणि त्यांची पूजा करण्याकरता पालिकेची परवानगी घेण्यात आलेली नव्हती, त्यामुळे दोषींवर कारवाई करू अशी प्रतिक्रिया सभागृह नेते श्रीनाथ भिमाले यांनी दिली. तर दादोजी कोंडदेव यांची प्रतिमा महापालिकेच्या आवारात बसवण्याचा प्रयत्न हा प्रसिद्धीकरता केलेला स्टंट आहे अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेसनं ब्राह्मण महासंघावर केली आहे.
भारतीय जनता पार्टी महानगरपालिकेची त्याला कुठली परवानगी नव्हती. काही लोकांनी तिथं फोटो ठेवून मला वाटतं काही केलं असेल तर मला वाटतं समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये असं आणि अशा काही घटना या समाजात घडत असतील ते चुकीचे आहेत. त्यात भारतीय जनता पार्टी पुणे महानगरपालिकेचा कुठला पुढाकार नाही. आम्ही त्यात काही केलेलं नाही, आम्ही कोणाला काही सांगितलेलं नाही.
कुठल्याही संघटनेला किंवा 4-2 टकोऱ्यांना असला अधिकार दिलेला नाही की तुम्ही फोटो घेऊन आलाय आणि कुठेतरी पुणेकरांचं सगळं वातावरण दूषित करायला बघताय, पुण्याचं वातावरण शांततेचं आहे ते दूषित करायला बघताय, असं जमणार नाही. लोकशाही मार्गाने तुम्ही मागा. ज्यांना त्या ठिकाणी मान्य करायचं आहे ते मान्य करतील, ज्यांना विरोध करायचा आहे ते विरोध करतील. आमचा विरोध का आहे हे आम्ही त्या ठिकाणी सांगू, परंतु अशा पद्धतीने जर तुम्ही ठोकशाही पद्धतीने काही करायला बघत असाल, भाजपची देशात सत्ता येते आणि सगळीकडे पुतळे तोडातोडी चालली आहे, कलकत्त्यात चालली आहे, खाली आंध्रमध्ये चालली आहे, तामिळनाडूत चालली आहे, ईशान्य भारतात चालली आहे, म्हणून इथं सुद्धा आम्ही तसे उद्योग करू तर असले उद्योग आम्ही खपून घेणार नाही. तुमच्या ठोकशाहीपेक्षा चांगली ठोकशाही आम्हाला करता येते.
तर पुतळ्यावरून सुरू असलेल्या राजकारणावरून नागरिकांनी संताप व्यक्त केला. आपण वेगवेगळ्या शहरामध्ये नागरिकांच्या याबद्दल काय प्रतिक्रिया, नागरिकांना काय वाटतं, खरंच या पुतळ्याच्या वादातून मूलभूत सोयी सुविधा समस्या सुटणार आहेत का, की भावना याच्यातनं भडकवल्या जात्या, काय नेमकं नागरिकांना वाटतंय, सर्वसामान्यांना वाटतंय ते आम्ही जाणून घेतलंय. पुण्याला काय वाटलं, ज्या शहरामध्ये आज या प्रतिमेवरून वाद झाला पालिकेच्या आवारात, त्या पुणे शहरात महाराष्ट्राच्या सांस्कृतिक राजधानीतल्या नागरिकांना काय वाटतं याबद्दल आपण जाणून घेऊया.
खरं तर पुतळे बनवणं किंवा बसवणं हे काय आपल्या ह्याच्यामध्ये त्या व्यक्तींनी खूप the great कामं केलेली आहेत, त्यामुळे खरं तर त्यांचा विचारप्रणालीवर चालणं हे जास्त योग्य आहे. तर कुठलाही पुतळा बसवला आणि तो काढला हे काय त्याच्यामधून ती व्यक्ती लहान किंवा मोठी होत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की पुतळ्यांचं राजकारण न होता जनसामान्यांपर्यंत त्यांचे विचार पोहोचवण्याचं कार्य या राजकारणी लोकांनी करावं असं मला वाटतंय.
पुतळे असू किंवा नसू ह्याचं सामान्य जनतेला काहीच फरक पडणार नाही आहे. माझ्या मते पुतळे नसून इथं माणसांना राहायला जागा नाही आहे, त्यांची घरं पाडली जातात आणि तुम्ही इथं पुतळ्यांसाठी जागा मागताय, म्हणजे किती हा तफावत आहे विचारांचा, हे माणसाने जाणून घेतलं पाहिजे. आणि प्लीज ह्याला घेऊन कुणी राजकारण करू नये असं तर माझं मत आहे.
सर्वसामान्य लोकांना पुतळ्यापेक्षा त्यांचे रोजचे जे प्रश्न आहेत ते इतके महत्त्वाचे आहेत की त्यांचं याच्याकडे लक्षच नाही आहे. आणि ह्या लोकांनी, दोन्ही बाजूच्या लोकांनी राजकारण न करता प्रत्येक महापुरुषाकडून काहीतरी शिकावं आणि स्वतःमध्ये बदल घडून पुढे जाणं आवश्यक आहे असं मला वाटतं.
आणि याच विषयावरती नाशिकमधल्या नागरिकांना काय वाटतंय पाहूयात.
पुतळे उभारण्यापेक्षा त्या लोकांनी जे कामं केलेले आहेत तर आपण ॲज अ रिस्पेक्ट म्हणून त्यांचे जयंती सेलिब्रेट करणं किंवा पुतळे उभारणं यापेक्षा त्यांनी काय कामं केलेत हे एक आयडल ठेवायला पाहिजे. आणि जे काही वाईट घडतं आहे तर त्याच्या अगेन्स्ट आपण जयंती वगैरे सेलिब्रेट करण्यापेक्षा त्या गोष्टी स्वतःमध्ये इम्प्लिमेंट केल्या पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांचे जे विचार आहे समाजाच्या शिक्षणाबद्दल आणि विद्यार्थ्यांच्या विकासाबद्दल जे त्यांचे विचार आहेत त्याला आपण वाव दिला पाहिजे. ॲक्च्युली म्हणजे माझा पॉईंट ऑफ व्ह्यू असा आहे की पुतळ्यांमध्ये राजकारण करण्यापेक्षा विद्यार्थ्यांची परिस्थिती काय झालेली आहे आजच्या कंडिशनला, तर त्याकडे लक्ष देऊन सरकारने त्यावर काम केलं पाहिजे.
जिथे आपण म्हणतो की आज समाज पुढे चालला आहे, सुधारत चालला आहे, जे समाजसेवकांनी जे केलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण इम्प्लिमेंट करतोय ते, तर मग ह्या गोष्टी का व्हाव्यात? जर तुम्ही एज्युकेशनल वाईज खूप खूप पुढे चालला आहात तर मग तुमचे विचार असे का? मग नुसतं पुतळा चौकात उभा करणं, मग ते फक्त काय एक गार्डन किंवा डेकोरेटिंगचा पार्ट नसायला हवा. जे समाजसेवकांनी काय केलं आहे ते आपण पूर्ण आचरणात आणलं पाहिजे.
माझ्या मते तुम्ही सगळं सारखं ठेवून कुठलाही भेदभाव नाही केला पाहिजे जातीविषयी वगैरे. सगळ्यांनी सारखेपणाने राहायला पाहिजे, कारण सामान्य माणूस कधीच म्हणत नाही की मी मुस्लिम आहे, मी मराठी आहे, मी हे आहे. फक्त हे राजकारणातच चालतं की आम्ही मुस्लिम आहोत, आम्ही राजकारणी आहे, हे सगळं राजकारणामध्ये चालतं.
शिवाजी महाराज.
राज्याची उपराजधानी नागपूरमधल्या जनतेला या पुतळा प्रकरणावरून काय वाटतंय आपण पाहूया.
जे आपले आदर्श आपण त्यांचे ठेवलेले आपल्या मनामध्ये आपण ठेवलेले असतात, त्यावरून हे बाकीचे लोक जाऊन त्याच्यावरती वेगवेगळ्या पार्टीबद्दल आपापलं राजकारण ठेवून ते एकमेकांशी झगडे करतात आणि पुन्हा त्या देशाबद्दल वेळ त्यामध्ये वेळ वाया जातो लोकांचा आणि त्यामध्ये बाकीच्या लोकांना पण त्रास होतो की असं बंद झालं, हे झालं आहे, ते झालं आहे, ह्या गोष्टींमुळे. तर असं व्हायला नाही पाहिजे.
जे पुतळे पाडण्याचं देशामध्ये जे सुरू आहे, जो पुतळा पाडण्यात आला लेनिनचा आणि त्यानंतर दादोजी कोंडदेवांचा पुतळा पाडण्यात आलेला आहे, त्यामध्ये देशाची हानी आणि सर्वसामान्य माणसाची हानी होत आहे. देशाला प्रगतीवर नेण्यासाठी हे राजकारण बंद झाले पाहिजे असं माझं मत आहे.
जर गव्हर्नमेंट पुतळे बनवूनही राहिली आहे, जर ते कोणत्या आयडिओलॉजीला स्पेसिफाय करून राहिलं आहे, तर याचा अर्थ हे नाही आहे की समोर विपक्ष भागांनी ते पाडून द्यावे, ठीक आहे. म्हणजे पहिली गोष्ट, गव्हर्नमेंट काहीतरी करून राहिली आहे, त्यांना काहीतरी लोकांना मेसेज प्रोव्हाइड करायचा आहे, तर तो पोहोचू द्यावा ना. म्हणजे जर समोरचा व्यक्ती येऊन तो पुतळा पाडून राहिला, त्याच्यामागे तर काही अर्थ नाही.
राजकीय षडयंत्राला बळी न पडता भविष्याचा जास्त विचार करायला पाहिजे. त्याच्यामुळे मला असं वाटते की हे पुतळे पाडून म्हणजे याच्या मागे न लागता ते आम्हाला प्रेरणा देणारे आहेतच, पण हे पुतळे पाडून वगैरे त्याचा काही अर्थ नाही आहे. त्याच्यापेक्षा आम्ही जर भविष्याचा विचार करू तर ते आमच्यासाठी जास्त महत्त्वाचा आणि जास्त इम्पॉर्टंट वगैरे ठरू शकतो.
ज्यांचे विचार समाजाला आदर्शवत वाटतात त्यांचे पुतळे उभारले नाही तरी आणि उभारलेले पुतळे तोडले तरी देखील ज्यांना त्यांच्यापासून आदर्श घ्यायचा ते अशा व्यक्तिमत्वांपासून आदर्श घेतच असतात. मात्र पुतळ्यांच्या अशा प्रकरणावरून समाजामध्ये तेढ निर्माण करण्याकरता, एक या गोष्टींचा फायदा उचलण्याकरता राजकीय नुकसान दुसऱ्याचं करण्याचं आणि स्वतःचा फायदा करण्याचा विचार ठेवून ज्या पद्धतीनं प्लानिंग करून हे घडवलं जातं ते वाईट आहे. यातून समाजातल्या कुठल्याही गटानं चिडून न जाता किंवा त्यावरती हिंसक प्रतिक्रिया न देता, समाजातलं वातावरण बिघडू न देता जबाबदारीनं वागणं ही एक महत्त्वाची कृती आपण नक्कीच याला उत्तर म्हणून करू शकतो. आजच्या विशेष कार्यक्रमामध्ये इतकंच. ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा Zee 24 तास. रहा एक पाऊल पुढे.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.